काळात येणाऱ्या सण उत्सव नागरिकांनी शांततेत साजरे करावे. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करताना सामाजिक भान जोपासावे. इतरांना त्रास होणार नाही असे कृत्य कोणीही करू नये. या सर्व बाबीवर पोलिसांची करडी नजर राहणार आहे. तेव्हा सर्व उत्सव शांततेत पार पाडावे. सोबतच लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव पात्र नागरिकांनी मोठ्या संख्येने भाग घ्यावा, असे आवाहन पूर्णा पोलीस ठाण्यात आयोजित शांतता समितीच्या बैठकीत पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केले. पूर्णा पोलीस ठाण्यात आगामी सण उत्सवच्या निमित्तानं शांतता समितीचे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते, त्यात ते बोलत होते. या प्रसंगी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, मौलाना शमीम रिजवी, भंते बोधिधम्मा, भंते पय्यावंश, तहसीलदार माधवराव बोथीकर, उप विभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, प्रशासकीय अधिकारी मुंताजीब खान, उत्तमराव कदम, डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, प्रकाशदादा कांबळे, उत्तमभैया खंदारे, हर्षवर्धन गायकवाड, दादाराव पंडित, रऊफ कुरेशी, पोलीस निरीक्षक विलास गो गोबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंग पोमनाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रेखा शहारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकिशन नंदगावकर, ॲडव्होकेट सोमनाथ नागठाणे, अमिनुद्दीन, साहेबराव सोनवणे, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, विरेश कसबे, राजू नारायणकर, सुनील ठाकूर सह सर्व पोलीस पाटील, नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शवली होती. अनुषंगाने जनतेला काय आवाहन करणार?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण ही जयंती हर्षोल्लासात आणि आनंदात साजरी करणार करणार आहोत. त्याबद्दल आम्ही आपल्या सेवेत आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी रस्त्यावर अहोरात्र उपलब्ध आहोत. सर्वांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की अतिशय आनंदात ही आपली जयंती साजरी करावी. कुठल्याही समाज माध्यमांवर कोणाच्या भावना दुखवल्या जाणार नाही, या पद्धतीच्या पोस्ट कोणी करू नये. त्याच पद्धतीने वेळेचं, नियमांचं पालन करावं आणि आपल्यामुळे इतरांना त्रास होऊ नये, आपण समाजासाठी ही साजरी करतोय ही भावना ठेवून सर्व तरुण वर्गाने आपण नवीन पिढीला काय देऊ याचा विचार करून आपली ही जयंती साजरी करावी, अशी सर्वांना विनंती आणि आव्हान. परत एकदा आपले येथे आगामी सण आहेत बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, हनुमान जयंती, आपण सर्वांनी एकोप्याने आणि हर्षोल्लासाने साजरी करूयात या सूचना मी आणि आव्हान मी या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.